अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859।
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचं मी मनस्पूर्वक आभार मानतो. तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही जो मला एक सर्वसामान्य उमेदवाराला, एक गरीब उमेदवाराला कव्हर करण्यासाठी इथे आले, कारण तुमच्या पाठीमागे मोठ्या मोठ्या दिग्गज दिग्गज लोकांची सभा आहे, पत्रकार परिषद आहे, त्यातला मूल्यवान वेळ काढून तुम्ही इथे आले आणि बहुजन समाज पार्टी या पक्षाच्या पत्रकार परिषदेसाठी तुम्ही आले, याच्याबद्दल आभार मानतो. आणि मी तुम्हाला हे म्हणतो, माझे प्रमुख मुद्दे, एक शिक्षणाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलेला आहे. हे पारिवारिक मुद्दा तुमच्या इथे जो चालू आहे, कुठे सून कुठल्या पक्षात आहे, मुलगी कुठल्या पक्षात आहे आणि सासरा कुठल्या पक्षात आहे, हा मुद्दा फार मोठा गोष्टी नाही, तो तर चालूच राहणार आहे. पारंपरिक वादमध्ये कधी कुठल्या पक्षात जातो, हे महाराष्ट्राचं राजकारण कधी कोणालाही फोडतो, कुठे जातो, कारण करप्शन एवढं मोठं झालेलं आहे, त्यांना पैसा कुठे ठेवावा हे समजून नाही राहिलेलं आहे. आणि ईडी गिडी या जनतेसाठी ते काहीच करू इच्छित नाही आणि स्वतःचाच विकास करण्यात ते लागलेले आहे. त्यांना आपल्या मतदारसंघाच्या विकासाची काहीच घेणं देणं नाही, त्यांचा वैयक्तिक विकास आहे, हा वैयक्तिक विकास थांबला पाहिजे, हा मुद्दा माझा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि त्यांनी जे आता आता करप्शन केलेलं आहे ते तर बाकी ते घटना बघूनच घेईल, त्याचा पाठपुरावा मी करेल आणि तुम्हाला आमच्या जे सर्व मतदान बंधूंना न्याय देण्याचं मी काम करेल. दुसरा मुद्दा माझा जो पाण्याचा मुद्दा आहे, या मतदारसंघामध्ये जे सगळे माझे मतदार बंधू आणि भगिनी पाण्यासाठी आता खोलीकरण तुम्ही बघा, तुमचा साठा बघा किती आहे प्रत्येकाचा, रोजच्या पेपरमध्ये आलेला आहे, टँकर कुठल्या कुठल्या पद्धतीने चालू आहे तुम्ही बघा. पत्रकार परिषदेतून गावागावात आता माय माऊली कुठे दुरावून पाणी आणून राहिले आदिवासी वगैरे, हे सध्या रावेर मतदारसंघात बघा जिथे पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न मी मिटवायचा प्रयत्न करेल, 100% मिटवेल. आणि जे भुसावळमध्ये बुलडोजर फेडून हजारो लोकांना बेघर करण्याचं काम या गव्हर्नमेंटने केलेलं आहे, त्यांना परमनंट भाडेपट्टे देऊन त्यांना मी सावेर करण्याचं कामसुद्धा करेल. दुसरा मुद्दा म्हणजे ज्यांनी आपल्या शेतीपुढे उड्डाणपूल घेतले, घरापुढे शाळेपुढे उड्डाणपूल घेतले आणि आपल्या मुक्ताईनगरमध्ये आपल्या स्वतःच्या घरच्या आपल्या वोटदार मतदारांना आणि रस्त्यात ॲक्सिडेंट होण्यासाठी सोडून दिलं आणि गावातूनच जो हायवे जातो बऱ्हाणपूर हायवे, तिथे जर उड्डाणपूल घेऊ शकत नाही, हे फार छोटी गोष्ट आहे तुमच्यासाठी. मी तो पहिला उड्डाणपूल माझ्या झाल्या झाल्या तो मुक्ताईनगरमध्ये मंजूर करील एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि प्रत्येक एक मुद्दा शाळेचा टाकलेला आहे, प्रत्येक मी सांगलं कॉन्व्हेंटमध्ये असो की कुठे असो, एक शिक्षण फ्री मी तुम्हाला माफ करेल, ते कुठल्याही पद्धतीनं माफ करेल. महिलांना शिष्यवृत्ती देण्याचं काम मी करेल, मुलींना शिष्यवृत्ती देण्याचं काम करेल. जे आज मुक्ताईनगरमध्ये रावेर मतदारसंघात नद्या आहेत, नद्याचे खोलीकरण करण्याचं काम करेल. शेतकऱ्यांना जो प्रश्न चालू आहे, केळींचा प्रश्न, एक्सपोर्टचा प्रश्न जो बाकी आहे तो प्रश्न मी सोडवेल, तो प्रश्न मी तुम्हाला लगेच सोडून देईन. शेतकरी बांधव माझे कधीच उपाशी मरणार नाही. नद्यांची खोलीकरण केली तर तुमचा पाणीसाठा वाटेल, पाणीसाठा वाढेल तर तुम्हाला कुठे मागायचं काम पडणार नाही, कुठे जायचं काम पडणार नाही. पुन्हा कालवे जोडू, नद्या जोडू हा उपक्रम करेल. पुन्हा मी सांगतो तुम्हाला, जे दळणवळणाचं केंद्र खेड्याखेड्यात, तुमचे शहरातले रस्ते तर फार छान झालेले आहे, तुम्ही जा एक वेळ तुम्ही खेड्यात रस्ता पहा, तुम्ही एक रस्ता पहा, तुम्ही डायरेक्ट बोधवळपासून तर मलकापूर रस्ता निघा, त्या रस्त्यात एवढं हे झालेलं आहे साहेब, मी म्हणतो तर रस्ते खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ते समजत नाही. तिथला मंत्री आहे, संत्री आहे, त्यांच्या मतदारसंघातले रस्ते पहा. आज मी म्हटलं पहूरमध्ये पहा, ती काय परिस्थिती आहे. गव्हर्नमेंट तुमचं आहे, ग्रामपंचायत तुमची आहे, हजारो करोडचे तुम्ही पाणी प्रश्न मंजूर केलेले आहेत, सुरू नाही झाले, 100-100 करोडचे प्रश्न सुरू नाही झाले तर काय ते पैसे कुठे कुठे? MIDC प्रश्न विचारा कुठे गेले? जामनेरमध्ये विचारा, माननीय गिरीश महाजनना विचारा हा प्रश्न. तुम्ही सगळेजण, मी विचारतो, मी स्वतः विचारून राहिलेलो आहे असं समजा तुम्ही, की तुमच्या मतदारसंघात 20 ते 25 हजार लोक रोज बाजारासाठी येतात पूर्ण इथून, तुम्हाला 30 ते 40 खेडे आहेत, ते खेडे तुम्ही वोटिंग मागता, त्यांना पैसे देऊन मागा की लाचारी, आता नाही वोटिंग टाकणार तुम्हाला ते लोक. आजही ते घामाघुमात तुम्हाला बाजार करण्यात थैली येतात, तुम्हाला फोटो टाकतो, व्हिडिओ टाकतो. त्या मतदारसंघांसाठी तुम्ही पाण्याची व्यवस्था नाही करू शकले, त्या गावात एक पानपोई टाकू नाही शकले. काय महाजन तुम्ही, गिरीश महाजन साहेब, तुमची परिस्थिती आहे. पाण्याचे प्रश्न तुम्ही वेगळे निपटाल, पण रोज येणाऱ्या व्यक्ती बाजार दर आठवड्यात भरते साहेब, एक पानपोई 2-4-5 हजार रुपये लागतात साहेब, तेवढे पैसे तुम्ही कुठे खर्च करता काही सांगत नाही. तेवढे एक प्रश्न मिटवा. त्या माय मावल्या उपाशी जातात लोक, बद्दुवा देऊन जाणार असेल तुम्ही ते काय करत करा, तो एक प्रश्न मिटवा साहेब. तुम्ही आले पाहिजे, आमची मनस्पूर्वक इच्छा आहे, पण तुमच्या कर्तृत्वाने तुम्ही येऊन नाही राहिले. तुम्हाला फार चान्स दिले या देशात या लोकांनी, 3-3 वेळ विश्वास ठेवला, एक वेळ दोन वेळ मोदींच्या नावावर, एक तुमच्या स्वतःच्या नावावर, पण तिसऱ्यावर ही जनता तुमच्यावर विश्वास, तुमच्या जुमल्यावर विश्वास ठेवणार नाही, तुमच्या भूलथाप्याला बळी पडणार नाही. तुम्ही कितीही आश्वासन द्या, आम्हीच ते मुद्दे घेतलेले आहे. तुम्ही सांगू राहिलो, हे मंदिराचे मुद्दे आम्ही घेतो. पूर्ण ज्या मतदारसंघातले जेवढे जे मुद्दे आहे, आपले देऊळ मंदिर आहेत, यांना भरघोस निधी आणायचं काम मी करील केंद्रातनं आणि त्यांचं डेव्हलपमेंट करेल. मुक्ताईनगरमधलं तुम्ही 15 वर्षात जे करू शकले नाही, मी पण करून दाखवेल.